प्रशांत कोरटकर हा कुठला? हा नागपूरचा. गृह खातं मुख्यमंत्र्यांकडे आहे. हा सापडत का? मग सापडला तर तुम्ही हायकोर्टमध्ये अपील करून त्याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. मान करायचा, धमक्या द्यायच्या इतिहासाला, आमच्या इतिहास तज्ञ लोकांना, आमच्या इंग्रजी सावंतला. ही कुठली पद्धत चाललेली आहे? त्यांना आपण काळे झेंडे दाखवायचा आपण निश्चित केलेला आहे एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात निषेध करायचा. कोरटकरला कुठल्याही पद्धतीमध्ये जेरबंद करा, त्याचा बंदोबस्त करा, ही मागणी आमची कायम आहे. त्या ठिकाणी आलं आणि किती पोलीस बंदोबस्त लावला तर आमचा हा निषेध इंडिया आघाडी वतीने निश्चित ठरलेला आणि करणारच. इंडिया आघाडीच्या वतीने जी जाहीर केलेली आहे ती निदर्शन करून काळे झेंडे मुख्यमंत्र्यांना दाखवायचे. प्रशांत कोरटकर हा कुठला? हा नागपूरचा. गृह खातं मुख्यमंत्र्यांकडे आहे. हा सापडत का? मग सापडला तर तुम्ही हायकोर्टमध्ये अपील करून त्याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. उठसूट शिवरायांचा, संभाजीरायांचा अपमान करायचा, धमक्या द्यायच्या इतिहासाला, आमच्या इतिहास तज्ञ लोकांना, आमच्या इंग्रजी सावंतला. ही कुठली पद्धत चाललेली आहे? कुठल्या दिशेला हा महाराष्ट्र चाललेला आहे आमचा हा? आणि म्हणून जे आमचं ठरलेलं आहे, तर माझं मत मी मांडलं होतं की अशा वेळी जर गृह खात्याचे प्रमुख येत असतील, मुख्यमंत्री असतील, तर कोल्हापूर बंद करून आपल्या भावना आपण व्यक्त करणं गरजेचं आहे. परंतु इंडिया आघाडीचं मत सगळ्यांचं असं आहे की उद्या परवा ह्या 2-3 दिवसात परीक्षा सुरू आहेत आणि त्यामुळे कोल्हापूर बंद न करता विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, विद्यार्थी त्रास होऊ नये म्हणून कोल्हापूर बंद वगळून त्यांना आपण काळे झेंडे दाखवायचा आपण निश्चित केलेला आहे एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात आणि निषेध करायचा. कोरटकरला कुठल्याही पद्धतीमध्ये जेरबंद करा, त्याचा बंदोबस्त करा, ही मागणी आमची कायम आहे. आणि त्यांनी याच्या आधी तरी केलं तर आम्हाला आनंद आहे, त्याचा आम्ही स्वागत करतो. त्या ठिकाण ते आता कुठल्या मार्गाने येत आहेत, वारण्या मार्गाने येत आहेत, पन्हाळ्या मार्गाने येत आहेत, कुठल्याही ठिकाणी आलं आणि किती पोलीस बंदोबस्त लावला तर आमचा हा निषेध इंडिया आघाडी वतीने निश्चित ठरलेला आणि करणारच चालतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.